नमस्कार, SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण वटसावित्री पूजा कशी करावी याची पूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कोणती साडी घालावी कोणती नाही आणि कोणत्या कलरच्या बांगड्या घालाव्यात, आज वेगवेगळ्या पद्धतीच्या काही माहिती आपण घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आवडल्यास. तर चला पाहूयात व्हिडिओ. वटपौर्णिमा यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी या रोजी आलेली आहे. तर हा व्हिडिओ पहा तुम्ही, वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा आहे, वटपौर्णिमा केव्हा आहे जाणून घ्या, तिथी आणि महत्त्व, मुहूर्त, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे, व्रत कसे करावे, वटपौर्णिमाचे महत्त्व, वटपौर्णिमेचा शुभ रंग कोणता आहे, वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, वटपौर्णिमाविषयी पौर पौराणिक कथा आणि त्याचबरोबर आपण पूजाचं
त्याच्यानंतर आपल्याला घरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे सर्वप्रथम वटपौर्णिमेला जायच्या आधी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो आपला नैवेद्य आहे, आपल्याला वटाला जो नैवेद्य ठेवायचा आहे त्याची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला.
साहित्य काय लागणार आहे ते पाहावे. यावेळेस कोणती साडी घालू नये आणि कोणत्या साड्या घालू या यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. वटपौर्णिमा कशी सुरू करावी हे पण पहा. दोन हजार दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आणि आपल्याला दारामध्ये सडा रांगोळी करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ झाडू मारून घ्यायचा आहे. त्याच्यावरती शेणाचा सडा किंवा तुम्ही पाणी मारून साफ करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला जो आपला उंबरा आहे दाराचा तिथे रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे घरातील जे देव आहेत त्याची पण पहिली पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच वडाच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर त्या पूजा घरातली देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला जो आपल्याला नैवेद्य आहे तो करून घ्यायचा आहे. तुम्ही जो बी आमरस पोळी किंवा चपाती करू शकताय, पुऱ्या करू शकताय, तुम्ही ज्या इकडे जो पण नैवेद्य बनवू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याला जे वटसावित्रीच्या पूजेसाठी ताट बनवायचं आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये ताटामध्ये आपल्याला एक थोडं मोठं ताट घ्यायचं आहे एकदम स्वच्छ धुवून आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते घेणार आहेत. खारीक खोबरं, त्यासोबतच एक पीस पिसावरती तांदूळ किंवा गहू तुम्ही घेऊ शकता, एक सुपारी आणि म सर्वात प्रथम आंब्याला महत्त्व आहे ह्या ह्या सणाला. तर आंबा आपण नक्की घ्यायचा किंवा जांभूळ किंवा तुम्ही केळी पण घेऊ शकता. आणि तुपाचा दिवा घ्यायचा आहे, उदबत्ती घ्यायची आहे, धूप घ्यायचा आहे आणि धागा महत्त्वाचा आहे. तो पांढरा तुम्ही धागा घेऊ शकता. आपल्याला जो वडाला जो फेऱ्या मारताना घ्यायचा आहे तो जास्त धागा घ्यायचा आहे, कमी पडता कामा नये. सर्वप्रथम तर हळदी कुंकू घेऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुपारी आणि दोन पानं घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर आपण घरामध्ये जो नैवेद्य बनवला आहे ते पण ताटात ठेवून घ्यायचा आहे. आणि त्याच्या त्याच्यानंतर आपल्याला एक स्वच्छ कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी आणि दूध घ्यायचं आहे. तुम्ही दोघं दोन्हीही वेगवेगळं घेऊ शकता. साखर किंवा गूळ घेऊ शकता, इथे शेंगदाणे पण घेऊ शकताय. आणि आपल्याला जो कापसाचा वस्त्र आहे ते पण बनवून घ्यायचं आहे. ते तुम्ही एक दिवस आधीच हे सगळं साहित्याचा विचार करायचा आहे. आपल्याकडे काय आहे काय नाही हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच सुवासिनींसाठी पाच पीसही घेऊ शकताय. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, तर तुम्ही ते पण घेऊ करू शकताय. ते वडाच्या झाडापाशी गेल्यावर सुवासिनीची ओटी भरायची असते, त्यासाठी तुम्ही पीस किंवा फळं घेऊ शकताय, आंबा वगैरे, तर तिथे गहू घेऊ शकताय. त्याचबरोबर आपल्याला हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला पूजाला जायचं आहे. तुम्ही तुमच्या जाऊबाई, सासूबाई किंवा गावातील महिलांसोबत तुमच्या सोसायटीमध्ये आसपास किंवा तुमच्या रानात आणि तुमच्या घराजवळ कुठेही वड असेल त्याला तुम्ही जाऊ शकताय किंवा तुमच्या घरामध्येच कुंडीमध्ये एखादं झाड लावलेलं असेल त्याच्याही तुम्ही पूजा करू शकताय. किंवा फांती वगैरे तुम्ही बिलकुलही झाडाची तोडून आणायची नाही आणि त्याची तुम्ही पूजा करायची नाही, ही अमान्य ठरली जाते. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज वडाच्या झाडाला किंवा एक कुंडीत छोटंसं झाड आणून त्याला करू शकताय, परंतु तुम्ही फांती वगैरे वापरू नका, त्यांनी आपली पूजा सफल होत नाही. तर काही महिला वर्किंग म्हणजे सकाळी कामाला जातात, त्यांनी कशी पूजा करावी हे पण तुम्हाला मी सांगणार आहे शेवट, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वडाची पूजा ही आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी ही पूजा केली जाते. तर सर्वप्रथम आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवून सुपारी ठेवायची आहे. सुपारी हे गणपतीचे गणपती मानले जाते. तर त्याची सर्व प प्रथम आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण जे बी नैवेद्य आणलेले आहेत ते आपल्याला वटवृक्षाच्या मुळाशी ठेवून पूजा करायची आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या म्हणजे अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला ही पूजा संपन्न करायची आहे, तरच देवदेवतांना आपली ही पूजा संपन्न झाली अर्पण केली जाते. दिवा लावल्यानंतर आपल्याला बाकी आपण आंबा आणलेला, आपण दूध आणलेलं, पाणी आणलेलं, हे सर्व साहित्य किंवा हळदी कुंकू सर्व लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच ही पूजा आपल्याला पार पाडायची आहे. त्याच्यानंतर सर्व साहित्य ठेवल्यानंतर आपल्याला जो आपण पांढरा शुभ्र धागा आणलेला आहे तो वडाच्या एका फांटीला बांधायचा आहे. दुसरा कुणीही धागा जो बांधलेला आहे त्याला आपल्याला बिलकुलही नाही बांधायचा, जे फांती आहे त्याला बांधायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सात फेरे मारून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक फेऱ्याला आपल्याला वटवृक्षाचा आभार मानायचे आहेत आणि पाया पडायचे आहेत आणि आपल्या आपलं जीवन, वैवाहिक जीवन कसं सुख समृद्धीचं जावं याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातल्यांना सुख समाधी लागो, आपल्या नवऱ्याला आणि आपल्या सर्वांना ह्याचीच प्रार्थना करायची आहे. नमस्कार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या सुवासिनी बायका आलेल्या आहेत त्यांना पण आपल्याला इथे त्यांच्या पण ओटी भरायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला किंवा हळदी कुंकू लावू शकतात किंवा ते आपल्या ओटी भरू शकतात. असं काय ही पूजा संपन्न झाल्यानंतर आपल्याला घरी जायचं आहे. आपल्या जे पती आहेत त्यांची पण आपल्याला पूजा करायची आहे, त्यांच्या पाया पडायचं आहे, आशीर्वाद घ्यायचे आहेत. परत थोड्या मोठ्यांची पण आपल्याला आशीर्वाद घ्यायचे आहेत. आणि आपल्याला आता उपवास सोडायचा आहे. जो तुम्ही पुरणाचा उपवास बनवलेला आहे किंवा तुम्ही जो काही गोडाधोडाचा उपवास उपवासासाठी काहीतरी बनवले आहे सोडण्यासाठी, ते आपल्याला इथं सगळ्यांना घरातल्यांना आणि आपल्या पती पत्नी दोघांनी मिळून हे आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि हा उपवास कोणी कोणी पूजा झाल्यानंतर लगेच किंवा संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. प्रत्येकाच्या तालुक्यात, जिल्ह्याच्या आणि गावागावाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जाते. ज्या महिला वर्किंगवाल्या आहेत त्यांनी सकाळ सकाळी ही पूजा करू शकतात आणि त्याच्यानंतरही त्या बाहेर जाऊ शकतात कामाला वगैरे. तर असं काही नाही की तुम्ही बाहेरच जाऊन पूजा करू शकता. घरात पण तुम्ही एक वडाची झाड आणू शकताय. तुम्हाला झाड सांगितलेलं आहे ते झाड आणू शकता आणि ते वडाच्या झाडाची तु तुम्ही पूजा करू शकता किंवा वडाच्या झाडाची तुम्ही चित्रही काढू शकता आणि ते मस्त त्याची पूजा घरामध्येच करू शकता. काही महिलांना बाहेर जाता येत नाही, त्यांच्यासाठी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येकाने आपण बाहेरच जाऊन वडाची पूजा केली पाहिजे. असा हा सण आपण सर्वांनी साजरा केलाच पाहिजे. प्रत्येक विवाहित महिलेचं स्वप्न आहे की आपल्याला प्रत्येक वर्षी हा सण आपण खूप आनंदाने साजरा करतो. त्यासाठी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ असाच पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असे छान छान आपले व्हिडिओ पाहत राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.
Learning Club.